आज आम्ही जू अंजुरकी हा, जुन अंजुरकी या गावातील बाहेरील जो रस्ता बांधण्यात येत आहे PWD मार्फत, त्याचं काम अ- अतिशय निकृष्ट आहे असं गाववाल्यांचं म्हणणं आहे.
जुन अंजुरकी.
तर आम्ही गावातल्या काही मंडळींसोबत आहोत. याच्यातले जे आमचे भाऊ आहेत दुसरे, ते या रस्त्यावरती ॲक्सिडेंटमध्ये मरता मरता वाचले. त्यांनी काहीतरी पुण्य केले असतील म्हणून ही घ- घटना त्यांच्यापासून टाळली गेली. पण असे शेकडो ॲक्सिडेंट इथे झाले. त्याच्याबद्दल आमचे गावकरी सुद्धा काही म्हणणं मांडणार आहेत.
मी धनाजी बलराम पाटील, अ, राहणार जुनांदुर्खी. आमच्या गावातील जो कांबे जुनांदुर्खीपर्यंत जो चार किलोमीटरचा रस्त्याचं काम चालू आहे, त्या का र- रोडचं काम एकदम अ, संथ गतीने चालू आहे. प्र प- पु- परत त्या रस्त्याचा जो कामाचा जो अ, प्र हे प्रत आहे ते एकदम निकृष्ट दर्जाची आहे, कारण पूर्ण रस्ता जिकडे तिकडे अ, फाट फाटत चाललेला आहे. अ, याची शासनाने दखल घेऊन योग्य ती कारवाई करून त्यांच्यावरती र- अ, रस्त्याची तपासणी करून योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही अं, ते ॲक्सिडेंटचा विषय.
हा, मी शिवाजी एकनाथ राऊत, राहणार जुनांदुर्खी. आमचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता आमच्या गावामध्ये ग्रुप ग्रामपंचायत जुनांदुर्खी टेंबिवली या स- जागेमधला अ, कॉन्क्रीट करण्याचं जो काम चालू आहे अतिशय निकृष्ट आहे आणि संथ गतीने चाललेलं आहे. त्याच्यामुळे प्रवाशांचे भरपूर गैरसोय होते, तसेच गावकऱ्यांचे जीवाला धोका पण होतो निर्माण. तर आता ही घटना आमच्याबरोबरच झालेली आहे. साईड पट्टा आमच्या घराजवळ समोर व्यवस्थित न झाल्यामुळे तिथे एक कंटेनर पलटी झाला. ही मागच्या दिवसाची बातमी आहे, आपण ती न्यूजला बघली पण असेल. पण आता त्याच्यावरती पण काय खास ॲक्शन काय कॉन्ट्रॅक्टर म्हणून घेतलेली नाही कोणी. आणि कॉन्ट्रॅक्टर आणि गा- कामाचा कालावधी काय आहे त्याचा, कॉन्ट्रॅक्टर आणि एस्टिमेट काय आहे तो अजून आम्हाला सादर पण झालेला नाही. आणि कामाचे पण अ, वेग काही फारसा फास्ट नाही, त्याच्यामुळे भरपूर गैरसोय झालेली आहे आमची. आणि ह्याच्यावर योग्य ती कारवाई व्हायलाच हवी असं माझं एक मत आहे. धन्यवाद.
रहिवासी असून परेश गुरुनाथ जाधव माझं नाव आहे. माझं नेहमी या रस्त्याला येणं जाणं असतं. रात्री बेरात्री या रोडचं काम चालू असताना इथे कोणत्याही प्रकारची डेंजर झोनच्या लाईटी उपलब्ध नाही. रात्री एक असतात, प्रत्येक प्रकारच्या लाईटी अनेकदा माझ्यासोबत ही ऍक्सिडेंटची घटना होता होता मी राहिलेली आहे. तर माझं असं शासनाला सांगणं आहे की तुम्ही योग्य ती लक्ष द्या, योग्य तो निर्णय घ्या, जेणेकरून रस्ता हा अ, अति अ, संत गतीने जो काम चालू आहे तो संत गतीने काम न होता जलद गतीने काम झाला पाहिजे. इथल्या रहिवाशांना जो नाक त्रास होतो त्या त्रासापासून मुक्तता मिळाली पाहिजे, एवढंच माझं शासनाला म्हणणं आहे. अन्यथा इथे जन आक्रोश आंदोलन करण्यात येईल.
पंकज गायकवाड साहेब इथे आले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो. दुर्गेश नाईक साहेब यांनी दखल घेतली, हे इथे आले, त्यांचे धन्यवाद देतो. तसेच सतर्क गावकरी यांनी जो आज आवाज उठवलेला आहे याला चालना मिळावी ही शासनाकडून माझी मागणी आहे आणि लवकरात लवकर जो काही संथगतीचं काम चालू आहे तो जलद गतीने व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
त्या जून अंजुरकी टेंबोली ते कांब्यापासून जो रस्ता जो बनवण्यात चा काम चालू आहे त्याच्यामध्ये असंख्य असे मध्यंतरी खड्डे सुद्धा आहेत. कोणत्याही प्रकारची डेंजर लाईन या रस्त्यामध्ये ठेवलेली नाही. कोणतेही केअरटेकर जे रस्त्याचं काम ज्यांनी घेतलेलं आहे
काय नाव त्याचं?
व्ही एन ना
व्ही एन कंस्ट्रक्शन या कंपनीने काम काम करत असताना त्याने सब
रस्ता अजून कॉन्ट्रॅक्टर अवेलेबल झाला नाही, तो उपस्थित झाला नाही.
कॉन्ट्रॅक्टर
कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने हा काम चालू आहे. समजा माझं सर्व न्यूज चॅनलला आणि सरकार दप्तरी जे पी डब्ल्यू जिल्ह्याचे जे व्यवस्थापक आहेत त्यांना म्हणणं आहे, आमच्या तालुक्याला गीते नावाची जी कीड लागलेली आहे या किडीने आमचा तालुका पूर्णपणे पोखरलेला आहे. आजपर्यंत मी जे तुमच्याशी स्टेटमेंट करताना बोलू इच्छितो की हजारो कोटीचा भ्रष्टाचार या दत्तू गीते नावाच्या पीडब्ल्यू डी इंजिनियरने आमच्या bhiwandi तालुक्यात केलेला आहे. त्याचा प्रत्यय आज आपल्याला जू अंजुरकी जो टेंबोलीचा जो रस्ता चालू आहे याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल. असंख्य अशा भेगा नव्या रस्त्याला पडलेल्या आहेत. आमचे सदाशिव
शिवाजी
शिवाजी.
शिवाजी पाटील या रस्त्याने इथे ऍक्सिडेंट मध्ये त्यांचा जीव वाचला. याचा जर कोणी सर्वस्वी जबाबदार असेल तर हे दत्तू गीते आहे. पीडब्ल्यू डीचा इंजिनियर असताना bhiwandi panchayat समितीचा पण इंजिनियर होता, आज पीडब्ल्यू डीचा इंजिनियर तालुक्याचा. कुठेही हा प्रमुख बनल्यापासून लक्ष नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम संपूर्ण bhiwandi तालुक्यात चालू आहे. माझं म्हणणं आहे पीडब्ल्यू डी जे आमचे जे मिनिस्टर आहेत त्यांना माझं म्हणणं आहे की आपण इथे येऊन या रस्त्याची जर आपण पाहणी केली तर आपल्याला सुद्धा लाज वाटेल. असा निकृष्ट दर्जाचा रस्ता इथे बांधण्यात आलेला आहे. सर्व सरकार दप्तरी बसलेल्या अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे की चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यापेक्षा याच्या पाठीवर थाप देऊन याला घरी पाठवा आणि असा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला या bhiwandi तालुक्यात ठेवू नका. त्वरित याचं निलंबन करा आणि नवीन अधिकारी नेमून आमच्या चांगल्या दर्जाचे रस्ते बांधून द्या, हीच आमची मागणी आहे. आमच्या कोणत्याही माणसाशी वैर्य नाही, कोणत्याही कंस्ट्रक्शन कंपनीशी वैर्य नाही, पण तुम्ही चांगल्या दर्जाचे रस्ते आमच्या bhiwandi तालुक्यात बांधून द्या, एवढीच आमची मागणी आहे. आणि आमच्या स्थानिक लोकांचे जीव वाचले पाहिजेत एवढी आमची मागणी आहे.
कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅक.
जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.